नमस्कार. सुविता मल्टीमीडियाच्या पुस्तक वाचन चॅनलमध्ये मी अद्वैत ऐनापुरे आपलं स्वागत करतो. आज आपण जी कथा ऐकणार आहोत ती आहे विनीता ऐनापुरे लिखित हप्ता. ही कथा त्यांच्या कथा घराघरातल्या ह्या कथासंग्रहातून घेण्यात आलेली आहे. तर सादर आहे कथा हप्ता. अंजली, काय हो, बाबा आलेत. हातातलं काम असो नाहीतर चहाचा कप, शांतपणे मी बाजूला ठेवते. उठून कपाटातले 10,000 रुपये काढून अरुणच्या म्हणजे माझ्या नवऱ्याच्या हातात देते. तो ते त्याच्या बाबांच्या हातात देतो. बाबा ते पैसे व्यवस्थित मोजून घेऊन खिशात ठेवून चहा घेऊन निघून जातात. मला मात्र डोळ्यांना माझे आईवडील दिसतात. सबंध दिवसभर मन बेचैन होतं. डोळे भरून येतात. एकीकडे चिडचिडही होते. हतबल झाल्यासारखं वाटतं. वेळ मिळेल तेव्हा आईबाबांना भेटून येते. त्यांची दैन्यावस्था पाहून तर मला जास्तच अस्वस्थता येते. गेली 4 वर्ष हेच चाललंय. दर महिन्याच्या 1 तारखेला सकाळीच मामंजी येतात. 10,000 रुपये देऊन आम्ही त्यांचं देणं ठरल्याप्रमाणे देऊन टाकतो. ते मिळाल्याचं समाधान त्यांच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसतं. अरुणच्या चेहऱ्यावर ते देणं दिल्याचं सार्थक झळकतं. माझ्या पगारातून ह्या गोष्टी होतात. मला काय वाटतं याचा विचार कोण करणार? कोणत्या मुहूर्तावर माझी आणि अरुणची गाठ पडली कोणास ठाऊक. दोष माझ्या नशिबालाच द्यावा लागेल, कारण माझं नशीबच फुटकं म्हणून अरुणशी गाठ पडूनही मला सुख कसं लागेल? आम्ही 5 भावंड होतो, पण मला एकाच भावाचा सहवास लाभला. बाकी तिन्ही लहान असतानाच काहीबाही लहान मोठी दुखणी होऊन मरून गेली. राजू आणि मी, आम्ही दोघंच उरलो. दोघात फारसं अंतर नाही, पण मुख्य म्हणजे चांगले मोठे होईपर्यंत आम्ही जिवंत राहिलो याचा आईदादांना फार आनंद होई. ते आमच्याकरता जे काही आणि जितकं करता येई तितकं प्रेमाने आणि आनंदाने करत. तरीही आम्हाला त्यांची एक गोष्ट अजिबात आवडत नव्हती. आम्हाला दोघांना ते इतकं जपायचे की त्यांनी कधीही आम्हाला शाळेच्या ट्रीपलाही पाठवलं नाही. ट्रीप तर दूरच, पण भाजीच्या दुकानात जायला रस्ता ओलांडायला लागतो म्हणून आम्हाला भाजी आणायलाही कधी पाठवलं नाही. आमच्या मित्रमैत्रिणींना आमच्या घरी खेळायला यायला परवानगी, पण आम्ही त्यांच्या घरी नाही जायचं. कुठं जायचं झालं तर जपून जा रे बाबांनो हा मंत्र त्यांनी सतत जपलेला होता. मला तर रागही यायचा आणि हसूही यायचं. वाटायचं किती काळजी करतात हे दोघं, आणि असं किती दिवस. राजूला 12वी नंतर इंजिनिअरिंगला प्रवेश मिळाला, पण तो पुण्याला न मिळता सांगलीच्या कॉलेजात मिळाला.
आईच्या मनाची नुसती उलघाल उलघाल व्हायला लागली. मुलगा इंजिनियर नाही झाला तरी चालेल, पण त्याला इतक्या अनोळखी गावात पाठवायचं नाही असं ती राहून राहून दादांना बजावू लागली. पण एकतर जायचंच म्हणून राजू हट्टाला पेटला आणि दुसरं म्हणजे दादांना सांगली लांब वाटत नव्हती. शेवटी आईला गप्प बसावं लागलं. राजू सांगलीला गेला. त्या दिवशी बुधवार, अमावस्या, पण त्याचे मित्र निघाले, तोही निघाला. पुणे सांगली प्रवास तो काय, पण त्यात त्यांच्या एसटीची आणि समोरून येणाऱ्या ट्रकची जबरदस्त टक्कर झाली. 3 जण जबर जखमी झाले, त्यात राजू होता. तो जागीच संपला. आम्हाला हा प्रचंड धक्का होता. बातमी आली तेव्हा आईनं दादांकडे अशा काही नजरेनं पाहिलं की त्यांचं पाणी पाणी झालं. राजूच्या मरणाचं दुःख आईनं हंबरडा फोडून मोकळं केलं. दादांनी एक हुंदकाही तोंडाबाहेर पडू दिला नाही, पण ते आतून खचले. राजूला जाऊन 10 दिवस झाले आणि दादांना अर्धांगवायूचा झटका आला. सबंध शरीर लुळं पडलं. जेमतेम 45चं वय आणि हा आघात. आईची अवस्था बघवत नव्हती. दादांची तब्येत सुधारण्यातली नसल्याचं डॉक्टरांनी मला सांगितलं. माझ्याशिवाय ते कोणाला सांगणार होते? एकंदर तानमान पाहून मी कॉलेज सोडलं. एक अर्धवेळेची नोकरी मिळवली. दादांच्या नोकरीत पेन्शन नव्हतं. त्यांना मिळालेल्या फंडाची रक्कम अगदी बेताची होती. मलाच सगळी जबाबदारी पेलणं भाग होतं. आता आई तिचं दुःख बोलून दाखवत नव्हती, पण डोळ्यातून पाणी काढून काढून तिनं आपले डोळे अधू करून घेतले. अर्धांगवायू झालेले दादा, अधुदृष्टीची आई, पैसे अपुरे अशा वातावरणात मी बाहेरून परीक्षा देऊन ग्रॅज्युएट झाले आणि मला बँकेत नोकरी मिळाली. आता घर आणि बँक दोनच रस्ते, तेवढंच येणं जाणं, तेवढीच त्या रस्त्यात दिसणारी माणसांची वाहनांची ये जा. बाकी मला मित्रमैत्रिणी नातेवाईक नव्हतेच. नातेवाईक होते, पण आमची परिस्थिती उतरत्या पायरीवर असल्यानं त्यांनी आमच्याशी संबंधच ठेवले नाहीत. मी अगदी एकटी होते, पण मी त्याचा कधी विचारच करू शकले नाही. बँकेत जायला निघे निघेपर्यंत केलेली कामं संध्याकाळी माझी वाट पाहत असत. आई दादा काय, ते दिवसभर मी घरी येण्याचीच वाट पाहत. ते दुसरं काहीच करू शकत नव्हते. मी लवकर यावं, त्यांच्याशी घडाघडा बोलावं, दिवसभरातल्या घडामोडी सांगाव्यात असं त्यांना वाटे. मी देखील कामातून सवड काढून, प्रसंगी ती टाकून त्यांच्याशी बोलून त्यांचं समाधान करण्याचा प्रयत्न करत होते. मलाही त्यात आनंद वाटत होता.
बँकेत जुन्या नव्या मुलींचा क्लार्क म्हणून भरणा होता. जुन्या लग्न मूलबाळ झालेल्या त्यांचा एक गट असे. त्यांच्या गप्पाही स्वतंत्र असत. बँकेत एखादी नवीन मुलगी लागली की वर्षभरात तिचं लग्न होई. मग बरेच दिवस तोच विषय चाले. अशा मुलींचाही वेगळा गट होई. मी आपली एकटीच. एखादं कोणीतरी मला विचारी, काय पाटीलबाई, तुमचा लाडू द्यायचा काही विचार आहे की नाही? मी हसून मान उडवण्यापलीकडे काही बोलत नसे. लग्नाची स्वप्नही मी कधी पाहत नसे. तो विषय माझ्या आयुष्यात येणार नाही हे मी समजून होते. माझी बदली पुलगेटच्या शाखेत झाली. रोज बसशी संबंध आला. आपोआपच घरातून लवकर निघणं आलं. संध्याकाळी बस कधी मिळेल ह्याचा नेम नाही. एक दोनदा मी बस करता उभी असताना आमच्या बँकेतल्या अरुण नखातेनं मला स्कूटरवरून घरापर्यंत आणून सोडलं. पण परत परत हाच प्रकार व्हायला लागल्यावर मात्र मी निक्षून नकार दिला. मला पुढच्या गोष्टींची चाहूल लागली. मला कोणत्याही मोहात पडायचंच नव्हतं. माझं अलिप्त वागणं अरुण नखातेच्या लक्षात आलं. दोन चार वेळा त्यानं बँकेत, बँकेबाहेर माझ्याशी बोलण्याचा प्रयत्न केला. मी कोणत्याही प्रकारे त्याला प्रत्युत्तर न देता टाळलं. त्याने प्रयत्न सोडला नाही. एकदा त्यानं मी बसस्टॉपला उभी असताना मला थोडं पुढे चालत येण्याची विनंती केली. आजूबाजूला माणसं होती, त्यामुळे आढेवेढे घेणं, हो नाही करणं शक्य नव्हतं. मी निघाले. थोडी चार पावलं गेल्यावर त्याच्या स्कूटरवरून त्यानं मला एका हॉटेलात नेलं. तो आत गेला. मला त्याच्या पाठोपाठ जावं लागलं. हे काय चाललंय ह्या विचारानं छाती धडधडायला लागली. एका रिकाम्या टेबलाशी आम्ही बसलो. थोडा वेळ कोणीच काही बोललं नाही. मी तर त्याच्याकडे पाहिलंही नाही, पण तो माझ्याकडे एकटक बघत होता हे त्याच्याकडे न बघताही मला समजत होतं. पाटील, अखेर अरुणनंच बोलायला सुरुवात केली. मी लिफ्ट दिली की तुम्ही नाही का म्हणता? मला आवडत नाही. काय आवडत नाही? मी का स्कूटर? इश! माझ्या नकळत मला हसू आलं. अरे वा, तुम्ही हसता लाजता, एरवीच्या तुमच्या गंभीर वागण्यानं तुम्ही आत्ता किती छान दिसता याची तुम्हाला कल्पना आहे का? माझ्याकडे एकटक रोखून पाहत हसून अरुण नखातेनं विचारलं. मी अगदी संकोचून गेले. उगीचच तोंडावरून रुमाल फिरवला. हा माझं कौतुक कशाकरता करतोय? प्रत्येक वेळी मी विनंती करायची आणि तुम्ही नाही म्हणायचं हे काही बरोबर नाही हा पाटील. अहो पण, माझा बोलण्याचा क्षीण प्रयत्न. काही सांगू नका, आता मला बोलू द्या.
आणि तो काही बाई बोलत राहिला. ते ऐकताना आज मला प्रथमच जाणवलं की मी तरुण आहे, दिसायला बऱ्यापैकी आहे. कमरेच्याही खाली रुळणारा माझा जाडसर शेपटा माझ्या शेलाट्या बांध्याला शोभून दिसतोय. कोणीतरी माझी स्तुती केलेली मला मोहरून टाकतीये. शरीर कसं मोरपिसासारखं हलकं झालंय. गाणं गुणगुणावंसं वाटतंय. एका वेगळ्याच, आजवर कधी न जाणवलेल्या मनस्थितीत मी अरुणचा निरोप घेतला. त्यानंच मला घरापर्यंत सोडलं. मी घरात पाऊल टाकलं आणि पिसासारखं हलकं वाटणारं माझं शरीर दगडासारखं जड झालं. ओठांवरचं गाणं विरलं. मनाचा चंचलपणा गायब झाला. घरातली सगळी कामं झाली, पण आईदादांशी बोलताना मला अवघडल्यासारखं झालं. रात्री झोप येईना. तळमळ तळमळ व्हायला लागली. एका बाजूनं अरुण मला खेचतोय आणि दुसऱ्या बाजूनं हताश झालेले आईदादा मला ओढतायत असा भास व्हायला लागला. कधी मी ह्या बाजूला तर कधी त्या बाजूला. शेवटी उठून बसले, शांत झाले आणि निर्णय घेतला, इथंच हे सगळं थांबायला हवं. अरुणला दुसरी कोणीही मुलगी मिळेल. आईदादांना माझ्याशिवाय कोण आहे? त्यांच्याकरता जगणं हेच आपलं आयुष्य आहे. हा निर्णय सोपा नव्हता. जे सुख माझ्या दाराशी आलं ते लाथाडण्याचा करंटेपणा मी करत होते. पण ह्या उलघालीत विचारांचं पारडं आईदादांच्या बाजूला झुकलं. अरुण नखातेला माझ्या मनातली खळबळ, मी घेतलेले निर्णय कसे ठाऊक असणार? पण मी त्याला टाळतीये हे त्याच्या लक्षात आलंच. एक दिवस त्यानं चिठ्ठी पाठवली. आज मी एक तास लवकर घरी जायला निघतोय. तुम्हीही निघा आणि बसस्टॉपवर थांबा. काय करावं? जावं का लवकर का नको? सबंध दिवस याच प्रश्नांची गर्दी डोक्यात थैमान घालत होती आणि तरीही माझ्याही नकळत मी एक तास लवकर निघाले. बस स्टॉपवर अरुण माझ्याही आधी आला होता. मला पाहिल्यावर त्याच्या चेहऱ्यावर खुशी उमटली. त्यानं मला न सांगता सवरता स्कूटर कॅम्पातल्या आधीच्या हॉटेलकडे न वळवता थेट स्टेशनकडे वळवली. मी घाबरले. एका क्षणात मनात शेकडो शंका आल्या. याच्या मनात काय आहे? हा मला कुठे घेऊन जाणार आहे? कुठे पळवून तर नेत नाही ना? मी त्याला अडवायचा प्रयत्न केला, पण एकही शब्द न बोलता त्यानं स्कूटर भर वेगात सोडली आणि स्टेशनकडे न वळता अलंकार टॉकीजकडून सरळ बाहेर काढली. बंड गार्डन आल्यावरच अरुणची गाडी थांबली. स्कूटर एका झाडाच्या सावलीत पार्क करून चावी हातात खेळवत तो सरळ चालू लागला. मी आपोआपच त्याच्या पावलावर पाऊल टाकत चालू लागले. धबधबे दिसतील अशा बेतानं तो कट्ट्यावर बसला. थोडं अंतर राखून मीही टेकले.
अंजली. अरे वा, पाटीलबाई म्हणता म्हणता आज एकदम अंजली. अंजली, मला खरं खरं सांग, मी तुला आवडतो की नाही? त्याच्या अचानक हल्ल्यानं मी गोंधळून जाण्याऐवजी हसायलाच लागले. काय गं बाई हा प्रश्न? एखादं समोरचं माणूस आपल्याला आवडतं की नाही हे त्याच्या तोंडावर कसं सांगायचं? तेही असा प्रश्न ध्यानीमनी नसताना आला तर? किती हा उतावळेपणा. सांग ना अंजली. काय? मी तुला आवडतो की नाही? इश्य. हे उत्तर का? नीट सांग. मी गप्पच. हे सांग ना. हे एकदम काय काढलं? एकदम कसं? तू मला सारखं टाळतेस. मी खाली मान घातली. अंजली, मी तुला आवडत नसेल तर गोष्ट वेगळी, नाहीतर म्हणजे आवडत असेल तर मला तुझ्याशी लग्न करायचंय. ते नाही होणार. म्हणजे काय? अरुणनं चमकून विचारलं. मला लग्न करता येणार नाही. मी हळूहळू राजूचं मरण, दादांचं आजारपण, त्यांची नोकरी नसणं, आईचं अंधत्व हे सगळं अरुणला सांगितलं आणि म्हटलं, तुम्हीच सांगा मी लग्न कशी करू? त्या दोघांचं कसं होईल? हा तेरी, एवढंच ना? अंजली, मी किती घाबरलो म्हणून सांगू? आता मी आहे ना तुझ्या पाठीशी. आपण काहीतरी मार्ग काढू. काय मार्ग? हे पहा, मी स्पष्ट सांगते, आई दादा उपाशी असताना मी सुखात राहू शकणार नाही. अगं हो हो, जरा ऐकशील का तरी? तुझे आई दादा उपाशी राहतीलच कसे? तू लग्नानंतरही त्यांना तुझा पगार देत जा, झालं. घरकामाला त्यांच्याकरता आपण एखादी बाई बघू, ती त्यांची सगळी कामं करील. काय अंजली, तुम्हाला हो म्हण. अरुणनं हात पुढे केले, ते मी हातात घेतले. पण आपण करतो आहोत ते चांगलं की वाईट हे माझं मलाच कळेना. नुसता पैसा फेकला की झालं, संपलं माझं कर्तव्य. आई वडील अपंग आहेत, ते जर चांगले असते तर मी अशी कर्तव्य भावनेनं कोरडेपणानं वागले असते का? पुन्हा मनात आलं, सगळ्या कामाला दिवसभराची बाई ठेवली की करेल ना ती सगळं. त्याकरता मी कशाला जन्मभर अडकून राहू? आज ते दोघं आहेत, पण त्यांच्या माघारी मला कोण? त्यावेळी मला कोण मिळेल? आणि मिळेलच हे कशावरून? नाही मिळालं कोणी तर मी एकट्यानं जन्म काढायचा? त्यापेक्षा आज अरुण म्हणतोय तसं त्याच्याशी लग्न केलं तर काय बिघडणार आहे? तो काय वाईट आहे? किती समजूतदार आहे तो. असा जावई मिळतोय हेच आईदादांचं नशीब म्हणायला हवं. मी त्याला होकार देऊ का काय करू? का विचार करण्यासाठी थोडे दिवस मागून घेऊ?
मनाच्या या झगडाझगडीत मनाचा कौल होकाराकडे झुकला. मी अरुणशी लग्न करणार असल्याचं आईच्या कानावर घातलं. एक क्षणभर आई काहीच बोलली नाही. मग मला आवेगानं जवळ घेत म्हणाली, चांगलं झालं अंजू, अगं ह्याच्या आधीच तुझं लग्न होऊन दोन पोरं तुझ्या अंगा खांद्यावर खेळायला हवी होती. तसा उशीरच झालाय, पण असू दे. छान छान. काय करतो आमचा जावई? आमच्याच बँकेत आहे. पण आई, तुमच्या दोघांचं कसं होईल ग? बोलता बोलता मला रडू कोसळलं. आमच्या दोघांची काळजी करत संसारात पाऊल टाकू नकोस अंजू. अगं आंधळ्याच्या गायी परमेश्वर राखतो ना, मग आमचा सांभाळही तोच करेल बरं. आईशी बोलताना लक्षात आलं की आपल्याला अरुणच्या घरची काहीच माहिती नाही. म्हणजे आपण विचारलं नाही, अरुणनं काही सांगितलं नाही. त्याचं घर, घरची माणसंही आपल्याला ठाऊक नाहीत. त्या माणसांशी आपली ओळख देखील झालेली नाही. दोनच दिवसांनी अरुण म्हणाला, अंजली, माझ्या आईबाबांना तुला बघायची आहे. उद्या संध्याकाळी येशील? म्हणजे दाखवून घ्यायला? आणि तुझ्या आईबाबांनी मला नापसंत केली तर? पसंती नापसंतीचा प्रश्न राहिलाच कुठे? पण घरी यायला हवं ना तुला एकदा. येईन ना. घरी आईदादांना मी अरुणच्या घरी जाणार असल्याची कल्पना दिली आणि संध्याकाळी अरुणच्या घरी गेले. थोडी घाबरून गेले, पण ह्यापुढं हे घर, इथली माणसं माझी होणार ह्या कल्पनेनं सुखावले सुद्धा. दोन खोल्यांची जागा, त्यात अरुणचे आई वडील, दोन भाऊ, एक बहीण, अरुण एवढी जण राहत होते. सामान सुमानानं घर अगदी गच्च भरलेलं. रेडिओ, टीव्ही, फ्रीज, पंखा, शोकेस यासारख्या आधुनिक गोष्टीही होत्या. अरुणच्या आईच्या अंगावर पाटल्या, बांगड्या, मंगळसूत्र सगळं कसं ठसठशीत. माझ्याशी सगळेजण अगदी आपुलकीनं बोलले. एक गोष्ट मात्र मला जाणवली की सगळ्या घरावर अरुणच्या बाबांचं वर्चस्व आहे. म्हणजे ते कुटुंब प्रमुख होते यात काही प्रश्न नाही. घरातला कर्ता पुरुष म्हटल्यावर ते योग्यही होतं. तरीही अरुण नोकरीला, धाकटे भाऊ आणि बहीण शिकणारे, म्हणजे सगळी भावंड तरणी. पण बाबांची गुर्मी काही वेगळीच. ते स्वतःला आम्ही म्हणून घेत होते. ठीक आहे, असतो एकेकाचा स्वभाव, असा मनाशी विचार करत मी घरी आले. आई वाटच पाहत होती. रजिस्टर लग्न करायचं आम्ही दोघांनी ठरवलंच होतं. माझ्या आई दादांचा विरोध नव्हताच, काही कारणच नव्हतं विरोधाला. पुन्हा 2-3 दिवस गेले. अरुण मला म्हणाला, अंजू, मी बाहेर जागा घेतोय. का? आमच्या दोन खोल्यात कसं काय जमणार? शिवाय शिवाय काय? बाबांच्या मनातून मी त्यांचा मोठा मुलगा, माझं लग्न थाटामाटात व्हावं असं होतं. पण मी त्यांना विरोध केला. आपण रजिस्टर लग्न करणार असल्याचं त्यांना सांगितलं. त्यांना ते आवडलं नाही म्हणून त्यांनी मला घराबाहेर व्हायला सांगितलं. अगं बाई, आता? मी म्हटलं मी वेगळं बिऱ्हाड करतो, पण ते लग्नानंतर, लगेच नाही जमणार. मला निदान बँकेकडून कर्ज तरी घेऊ द्या. बरोबर आहे. पुढचं ऐक. बाबांनी विचारलं, किती कर्ज घेणार आहेस? मी म्हटलं, कमीत कमी 5 लाख. पण अगं, जागा घेऊन घ्यायची तर जरा मोठी बऱ्यापैकी नको का घ्यायला? पुन्हा पुन्हा या गोष्टी होतात का? मग बाबा काय म्हणाले? ते म्हणाले की बँकेकडून कर्ज काढायचं, ते फेडायचं, त्याचं व्याज भरायचं ह्याची काही जरुरी नाही. मी बिनव्याजी रक्कम देतो. छानच की मग. आपण त्यांचं कर्ज घेतोय. लक्षात ठेव, दर 1 तारखेला बाबा येतील, आपण त्यांना 10,000 द्यायचे. देऊ. नाहीतरी बँकेचं कर्ज काढलं तर दर महिन्याला ठराविक रक्कम भरावीच लागेल ना. आणखी एक, तुला तुझे आई वडील देतील ते आणि माझे आई बाबा देतील ते सोन्याचे दागिने आपण सगळे फिटेपर्यंत त्यांच्याच जवळ राहतील. माझ्या घरून मला काहीही मिळणार नाही आणि तुमच्या बाबांना म्हणावं मला तुम्ही काही देऊच नका. प्रश्न मिटला. नाही म्हटलं तरी हायसंच वाटलं. कारण मला भीती वाटत होती ते जागेकरता पैसे आमच्याकडे मागणार. नाही म्हटलं तर लग्नाला विरोध करणार. पण तसं काही झालं नाही. आम्ही लग्न करून परस्पर नव्या जागेत गेलो. नाही नातेवाईकांची गडबड, नाही मंगलाष्टकं, नाही चेष्टा मस्करी, नाही नव्या कपड्यांची सळसळ, नाही दागिन्यांचा झळाळ, काही नाही. रोज बँकेत जातो तसं रजिस्ट्रेशनच्या ऑफिसात गेलो. फक्त जोडीनं गेलो एवढंच. आई दादांना सोडून निघताना ब्रह्मांड आठवलं. एक अपराधीपणाची भावना आतल्या आत डंख मारू लागली. मी स्वार्थी आहे असं वाटायला लागलं. आमच्या बिऱ्हाडात पाऊल टाकलं आणि एका अनुनुभूत भावनेनं मन भरून आलं. जागेत नवेपणाचा गंध कानाकोपऱ्यातून भरून राहिला होता. तो गंध आमचं स्वागत करतोय अशा सुगंधी भावनेनं मी भारून माझं घर, माझा संसार, माझा नवरा, सगळं सगळं माझं, माझं एकटीचं. अरुणचा हात हातात घेऊन सबंध घरभर मी भिरीभिरी फिरले. त्याच आनंदात अरुणची झाले. मामनजींच्या का होईना पण कर्जावर उभा राहिलेला संसार. आम्हाला दोघांनाही याची जाणीव होती. आम्ही कुठं फिरायला वगैरे न जाता लगेचच बँकेत जायला सुरुवात केली.
लग्नानंतरच्या महिन्याची 1 तारीख, रविवारचा दिवस. मी थोडी आरामातच उठले. चहाचं आधण ठेवलं. तेवढ्यात दाराची कडी खडखडली. एवढ्या सकाळी कोण आलं? मी दार उघडलं. दारात मामनजी उभे. या. मी त्यांचं स्वागत केलं. अरुण कुठे? आत येता येता सगळीकडे करडी नजर टाकत मामनजींनी विचारलं. झोपलेत, उठवते मी त्यांना, तुम्ही बसा ना. आम्ही दोघं बोलत असतानाच अरुणच उठून बाहेर आला. हे काय बाबा सकाळीच? आईला का नाही आणलं? आज 1 तारीख, माझे पैसे दे, मी निघालो. अरुण माझ्याकडे पाहू लागला. मी काय करणार होते? बाबा दुपारी देतो. चालणार नाही, मला पैसे आत्ता हवेत. तुला मी देतानाच बजावलं होतं. अहो पण मी नाही म्हणत नाहीये, अजून मी काढले नाहीत पैसे. चेक देऊ का? नको, रोख रक्कमच दे. अरुण माझ्याकडे वळला. अंजली, तुझ्या पगाराचे तू कालच काढलेस ना? अहो पण मला आईबाबांचे चेहरे दिसू लागले. मी तुला देतो, आत्ता तू मला दे. मी मुकाट्यानं कपाटातले 10,000 काढले. अरुणनं ते मामनजींना दिले. चहा घेऊन मामनजी निघून गेले, आमची कोणतीही चौकशी न करता. दर 1 तारखेला मामनजी सकाळीच येणार, पैसे ताब्यात घेणार, चहा घेऊन निघून जाणार हा कार्यक्रम ठरूनच गेला. त्याचा परिणाम एकच झाला की मी आईदादांना पैसे देते म्हटलं की अरुण चिडू लागला. त्यावरून आमचे खटके उडायला लागले. मी आईदादांना भेटून आले की अरुण संशयानं माझ्याकडे पाहायला लागला. एका महिन्याला धीर एकवटून मी त्याला पैसे देणार नाही म्हटलं तर तो अंगावर धावून आला, हातही उगारला. बरं खोटं बोलावं तर आम्ही दोघं एका बँकेत एकाच शाखेत, मला किती पगार मिळतो ह्याची रुपये आणि पैची माहिती अरुणला होती. आणि मी खोटं तरी का बोलावं? मी पैसा कमवत नाही का? मला पैसे खर्च करण्याचा अधिकार नाही? मी पैशाचं झाड आहे का? अरुणच्या वडिलांनी आम्हाला बिनव्याजी कर्ज दिलं हे आमच्यावर खरोखरच उपकार आहेत. ते मी कायम स्मरते आणि निस्तरते आहे. द्यायलाच हवे त्याबद्दलही माझा विरोध नाही. पण अरुण जर त्याच्या वडिलांचे पैसे देतो तर मग मी माझ्या आई-वडिलांना का नाही द्यायचे? त्यानंच मला तुझा पगार तू तुझ्या आई-वडिलांना दे असं सांगितलं आणि म्हणून मी त्याच्याशी लग्न केलं ना. मग त्याने वडिलांना दिलेला शब्द पाळला तसा मला दिलेला का नाही पाळला? ते त्याचं कर्तव्य नाही का?
लग्न करून अरुणला मिळवती बायको मिळाली. महिन्याच्या महिन्याला पैसा हातात यायला लागला, राहायला जागा मिळाली. मला काय मिळालं? माझ्या पैशातून महिन्याच्या महिन्याला वडिलांचे हप्ते देऊन तो कर्तव्यातून मोकळा होतोय. माझं काय? माझ्या अपंग आईवडिलांना मदत करणं हे माझं कर्तव्य नाही? मी मिळवती असूनही ते मला पार पाडता येऊ नये असं का? मी आईदादांच्या तोंडून घास काढून मामंजींच्या तोंडात घातला का? पण त्यांना दोष देण्यात मी कृतज्ञ ठरेन, कारण दोष आहे तो अरुणचा. त्यानं शब्द पाळला नाही, तो कर्तव्याला चुकला. मनाची खूप तडफड होते. आईदादांच्या आठवणीनं मन कासावीस होतं. लग्नाच्या फंदात पडल्याचा पश्चात्ताप होतो. दर 1 तारखेला माझ्या पगारातून मामंजींचा हप्ता जातो. त्यानंतर जे काही थोडंफार हातात उरेल ते आईदादांना देते. खूप द्यावंसं वाटतं, अर्थात भविष्यात, पण तोपर्यंत ते जिवंत असतील तर.